आजच्या व्हिडिओमध्ये एकदम विकतसारखी टेस्टची फ्रुटी घरच्या घरी कशी बनवायची त्याची रेसिपी बघूया. त्यासाठी एक मोठा पिकलेला आंबा आणि एक छोटी कच्ची कैरी घ्यायची. आंब्याची वरची साल काढून टाकायची. साल काढून ठेवलेले आंबे बारीक बारीक कट करून घ्यायचे. कट केलेली कैरी आणि आंबा पातेल्यात काढून घ्यायचं. त्यामध्ये 6 ते 7 चमचे साखर टाकले. आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकता. साखर टाकल्यानंतर त्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून 5 मिनटं शिजवायचं. पूर्ण थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात टाकून फिरवून घ्यायचं. पातेल्यावर चाळणी ठेवून आंब्याची प्युरी त्यामध्ये टाकून प्युरी गाळून घ्यायची. त्यामुळे एकदम स्मूथ प्युरी तयार होते. त्यानंतर त्यामध्ये एक ग्लास पाणी टाकायचं. पाणी टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं. लगेच प्यायचं असेल तर थंड पाणी टाकून मिक्स करून ग्लासमध्ये बर्फ टाकून सर्व करायचं. लगेच प्यायचं नसेल तर फ्रीजमध्ये ठेवून थंड करू शकता. वाढत्या गरमीमध्ये तुम्ही पण घरच्या घरी फ्रुटी बनवून एन्जॉय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.